15 ऑगस्ट स्वातंत्र्यदिनी पुणे शहरामध्ये जंगली महाराज रोड येथे तिरंगा फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या आयोजनामध्ये ढोल ताशा महासंघ यांच्याबरोबर आपण एक सांस्कृतिक महोत्सव ठेवला आहे. त्यामध्ये संगीत, पथनाट्य, भरतनाट्यम, त्याचबरोबर या देशासाठी शहीद झालेले पुण्यातील जवानांच्या पत्नींचा सन्मान पद्मविभूषण मुरलीकांत पेटकर व विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलमताई गोरे यांच्या हस्ते त्यांना सन्मानित केलं जाईल. त्याचबरोबर कार्यक्रमाचा समारोप 500 ढोल ताशांचं एकत्रित वादन करून ऑपरेशन सिंदूर आणि ऑपरेशन महादेव यातील भारतीय सैन्य दलांना एक अभिवादन म्हणून त्याचं एकत्रित वादन केलं जाईल आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांची 750वी जयंती त्यानिमित्त पसायदान करून या कार्यक्रमाचा समारोप केला जाईल. यामध्ये मोठ्या प्रमाणे पुणेकर नागरिकांनी सामील व्हावा. हा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही नियोजन करायचा प्रयत्न करतोय. एक महोत्सव पहिल्यांदाच पुण्यामध्ये होतोय स्वातंत्र्य दिनाचा. त्यासाठी सर्व पुणेकर बंधू भगिनींनी त्या महोत्सवाचा लाभ घ्यावा एवढी विनंती करतो.